नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कारवाईचा बडगा, एका वर्षातच तब्बल 336, 363 संस्थांवर कारवाई. अनुदानाचीही चौकशी होणार. सर्वाधिक 103 संस्था छत्रपती संभाजीनगर विभागात. नियमबाह्य काम करणाऱ्या संस्थांना लगाम. दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी बोगस 900 संस्थांची नोंदणी रद्द. मुंबई. राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाने गेल्या 13 वर्षात नियमबाह्य काम करणाऱ्या तब्बल 900 दिव्यांग कल्याण संस्थांची नोंदणी रद्द केली असून त्यातील 363 संस्थांवर गेल्या वर्षभरात अशी कारवाई करण्यात आली. कारवाईचा बडगा पुढेही सुरू राहील, असे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी म्हटले आहे. नोंदणी रद्द करण्यात आलेल्या दिव्यांग कल्याण संस्थांपैकी ज्यांनी राज्य सरकारकडून अनुदान घेतले त्यांचा विनियोग त्यांनी कसा केला? अनुदान घेत असतानाच्या काळात झालेल्या अनियमितताही आता चौकशीच्या रडारवर येण्याची शक्यता आहे. तुकाराम मुंढे हे ऑगस्ट 2025मध्ये विभागाचे सचिव झाले. 363 संस्थांपैकी बहुतेक संस्थांची नोंदणी त्यांच्या सचिवपदाच्या काळातच रद्द करण्यात आली आहे. राज्यात दिव्यांग व्यक्ती अधिनियम अंतर्गत दिव्यांगांसाठी कार्यरत संस्थांना दिव्यांग कल्याण आयुक्त यांच्याकडे नोंदणी असणे अनिवार्य आहे. ज्या संस्था दिव्यांग क्षेत्रात कार्यरत आहेत किंवा कार्य करू इच्छितात त्यांनी दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. अशा सर्व संस्थांनी 28 फेब्रुवारी 2026पर्यंत https://divyangkalyan.maharashtra.government.in या संकेतस्थळावर नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. नोंदणी न केल्यास संबंधित संस्थांवर अधिनियमातील कलम 91नुसार कारवाई करण्यात येणार असल्याचे मुंढे यांनी स्पष्ट केले आहे. संस्थांनी नोंदणी केल्यामुळे त्यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तीचे सक्षमीकरण आणि पुनर्वसन करणे शक्य होईल. हे कार्य करताना दिव्यांगाच्या हक्कांचे, अधिकाराचे उल्लंघन होणार नाही आणि त्यांना न्याय दिला जाईल, याबाबत दक्षता घेतली जाईल.
नोंदणी का रद्द करण्यात आली? काही संस्थांनी प्रत्यक्ष जेवढे विद्यार्थी रेकॉर्डवर दाखवले होते, प्रत्यक्षात तेवढे विद्यार्थी संस्थेत नव्हतेच. कायद्यानुसार या संस्थांनी दिव्यांगांना ज्या सवलती द्यायला हव्यात त्या दिल्याच नाहीत, फक्त कागदावर दाखवल्या. दिव्यांग संस्थांसाठी असलेल्या कायद्याचे सर्रास उल्लंघन करण्यात आले. कर्मचाऱ्यांना नियमानुसार वेतन दिले नाही, पण वेतन अनुदान सरकारकडून.